नमस्कार मंडळी, Rohini's recipe चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून अतिशय झटपट बनणारा आणि चवीलाही तेवढाच चविष्ट लागणारा असा हा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही ते पाहिलत ना, काय मस्त हा पराठा दिसतो आहे, पाहताच खावा असा वाटणारा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. गव्हाच्या पिठापासून नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला इथे गव्हाचं पीठ लागणार आहे. तर इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी अर्धी वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर तुमच्या घरात किती जण आहेत आणि त्याच्यानुसार तुम्हाला किती नाश्ता बनवायचा याच्यानुसार सुद्धा तुम्ही इथे पिठाचं प्रमाण घेऊ शकता. नंतर इथे मी एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, एक चमचाभर जिरे घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बॅटर बनवण्यासाठी मला खूप पाणी लागलं, म्हणजे तीन साडेतीन ग्लास साधारण इथे पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. याला अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं छान आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर हा नाश्ता अतिशय झटपट बनवून तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला पीठ मळायचं किंवा लाटायचं कशाचंच टेन्शन राहत नाही आणि तुम्ही फक्त नाश्त्यालाच नाही तर मुलांना टिफिनमध्ये सुद्धा हा पदार्थ देऊ शकता. मुले आवडीने खातील. त्याच्यासोबत तुम्ही कोणतीही चटणी दिली तरी चालेल, ओल्या नारळाची चटणी किंवा इथे लोणचं किंवा टोमॅटो केचप असं काहीही दिलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने ते पीठ आपलं व्यवस्थित बनवून तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी एक चमचाभर हळद घालून घेतली. आता नंतर इथे गाजर किसून घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. गाजर घातल्यामुळे एकतर दिसायला पण आपला नाश्ता हा छान दिसतो आणि चवीला पण छान लागतो. सोबतच इथे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरचीसुद्धा घालून घेतली. आता याला परत व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी लागेल. तर आपला हा नाश्ता भाज्या घातल्यामुळे पौष्टिक होतो आणि मुले पण आवडीने खातील. तर आताच्या सीझनमध्ये गाजर हे उपलब्ध नसेल तुमच्याकडे तर तुम्ही त्याच्याऐवजी दुसरी भाजी घातली तरी चालेल. याच्यामध्ये पत्ताकोबी घातला ना तरीही खूप छान लागतो. अशा पद्धतीने तुम्ही मुलांना भाज्या पण खाऊ घालू शकता. तरी ते आणखीन थोडंसं आपल्याला पाणी लागेल आणि अशा पद्धतीने थोडं थोडं करून पाणी घालून याच्यामध्ये याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढ्या पिठापासून चार जणांचा नाश्ता अगदी आरामशीर बनवून तयार होतो आणि टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता.
तर पाहिलं ना, जसं जसं आपण पाणी घालू तसं तसं त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्तच लागत आहे. म्हणजे अशा पद्धतीने इथे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि एक अशी पळी घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला हे पीठ छान व्यवस्थित सोडता येईल. नंतर इथे मी एक डोसा पॅन घेतला, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता हे बॅटर आपल्याला याच्यावरती सोडून घ्यायचं आहे. तर याच्यापेक्षा तुम्ही जास्त पातळ केलं तरी चालेल, परंतु थोडंसं जाडसर ठेवलं ना तर ते आपल्याला रोल करून टिफिनमध्ये छान देता येतं. आणि मला खरं तर हे टिफिनमध्येच द्यायचं होतं, त्याच्यासाठी मी ते थोडं घट्टसरच असं याचं बॅटर ठेवलेलं आहे आणि याला अशा पद्धतीने छान सोडून घेत आहे. अगदी पाच मिनिटात आपला हा पराठा किंवा डोसा, तुम्ही याला काय नाव द्यायचं ते देऊ शकता, बनवून तयार होतो. तुम्हाला इथे साईज किती ठेवायची त्याच्यानुसार तुम्ही याला पसरवून घेऊ शकता, परंतु थोडी मीडियम साईज ठेवली ते आपल्याला सर्व करताना पण सोपं जातं. टिफिनमध्ये द्यायचं असेल तर आपल्याला ते रोल करून देण्यासाठी पण सोपं जातं. याच्यासाठी मी अशा पद्धतीने याची साईज ठेवून घेत आहे आणि थोडंसं याला जाडसरच बनवत आहे, कारण मला याला टिफिनमध्येच द्यायचं होतं. माझ्या मुलांना तर हा पराठा खूप आवडला. तुम्ही एकदा बनवून पहा, तुमच्या मुलांना देऊन पहा त्यांना आवडला की नाही, आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही याला गाजर पराठा म्हटलं तरीही चालेल. अशा पद्धतीने बॅटर सोडून घेतलेला आहे आणि ते बऱ्यापैकी खालच्या साईडने भाजलं गेलेलं आहे. नंतर याला वरच्या साईडला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याला छान पलटी करून घ्यायचं. तर पलटी करत असताना पण एकदम सहजरित्या ते पलटलं जातं, त्याच्यामध्ये आपल्याला काहीच अडचण येत नाही. तरी ते मी थोडंसं याला तेल लावून घेते आणि नंतर याला पलटून पण तुम्हाला दाखवते. पलटून घेतल्यानंतर एक साईड आपली छान भाजली जाते आणि नंतर मग आपल्याला दुसरी साईड भाजून घ्यायची आहे. याच्या कडा अगोदर आपल्याला थोड्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला ते पलटण्यासाठी सोपं जातं आणि एकदम आपल्याला ते पलटी करून घेता येतं. तर इथे तुम्ही पाहू शकता काय मस्त दिसत आहे हा पराठा, मस्त छान जाळी आलेली आहे, रंग पण खूप छान आलेला आहे, दोन्ही साईडनी छान असा खरपूस भाजला गेलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा सर्व नाश्ता बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपली आजची ही रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तुम्ही याला असंही खाल्लं तरी तो खूप छान लागतो आणि सर्व करायचं म्हटलं तर तुम्ही याच्यासोबत कोणतीही चटणी किंवा लोणचं सर्व केलं तरी चालेल.
दोन वेळा मी याला दोन्ही साईडने छान भाजून घेतलं आणि आपला इथे पराठा हा बनवून तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.